Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा.
राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या अजित पवारांना dahiwadi पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी काही दिवसांपूर्वी dahiwadi police ठाण्यात पत्रकार tusharkharat यांच्या विरोधात पाच कोटी रुपयांच्या खंडणीची तक्रार दाखल केली होती. त्याच प्रकरणात राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या अजित पवारांना dahiwadi पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते प्रभाकर देशमुख यांचे खंदे समर्थक म्हणून ओळख असलेल्या अजित पवार यांना dahiwadi पोलिसांनी प्रकरणात ताब्यात घेतल्यानं राजकीय आणि सामाजिक वर्तुळात चांगलीच खळबळ उडाली आहे. khandani प्रकरणात tusharkharat यांना dahiwadi पोलिसांनी मुंबईमधून ताब्यात घेतलं होतं. ज्या महिलेच्या अनुषंगाने जयकुमार गोरे यांच्यावर आरोप केले गेले त्या महिला देखील satarapoliceांनी एक कोटी रुपयांची khandani घेताना रंगेहात पकडलं होतं. यानंतर शिंदेंच्या शिवसेनेचे जिल्हा उपाध्यक्ष अनिल सुभेदार यांना देखील पोलिसांनी ताब्यात घेऊन अटक केली होती. यानंतर महाराष्ट्रातील अनेक मातब्बर नेत्यांनी या प्रकरणावर भाष्य केलं होतं. त्यानंतर दस्तूरखुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही हा मुद्दा विधानसभेत मांडून या प्रकरणाची चौकशी केली जाईल असं म्हटलं होतं.
एका अत्यंत गंभीर प्रश्नाकडे मला या ठिकाणी जायचं आहे आणि तो म्हणजे राज्याचे मंत्री जयकुमार गोरेजी यांच्या संदर्भात घडलेली जी घटना आहे. आपण राजकारण करतो, पण राजकारण करत असताना कोणाला जीवनातनं उठवायचं अशा प्रकारच्या हेतून जर त्या ठिकाणी राजकारण होत असेल तर ते राजकारण योग्य नाही आहे. आपल्याला कल्पना आहे की त्यांच्या संदर्भातली जी केस होती ती केस सोळामध्ये रजिस्टर झाली, एकोणीसमध्ये ती संपली. खरं म्हणजे ते तेव्हा सत्ता पक्षातही नव्हते, ते आमच्यासोबत नव्हते, पण ती हरकत नाहीये कुठेही असलं तरी. आणि त्याच्यानंतर अचानक हे उकरून काढायचं अशा प्रकारचा जो विषय झाला आणि म्हणून मी त्यांच्या हिमतीची दाद देतो. एखादा व्यक्ती अशा परिस्थितीमध्ये आपण दोषी आहोत का नाही आहोत, बाबा हे घरच्यांना अपमान नको, समाजात अपमान नको म्हणून अशा गोष्टी मिटवता येतील का प्रयत्न करतो. पण त्यांनी त्यांना लाचेची मागणी झाल्यानंतर की आम्हाला हे प्रकरण मिटवायचं, त्यांनी हा निर्णय घेतला की मी या प्रकरणात दोषी नाही, मला कोर्टाने त्यात सोडलेलं आहे. त्यामुळे त्यांनी police स्टेशनला जाऊन तक्रार केली. तक्रार केल्यानंतर ट्रॅप लावला. ट्रॅप लावून सगळं कन्व्हर्सेशन हे त्या ठिकाणी टेप झालं, सगळी मागणी टेप झाली.
अनेक कन्व्हर्सेशन्स आहेत जे सगळे त्या ठिकाणी पूर्णपणे टेप केलेले आहेत. आणि हे टेप झाल्यानंतर मग ज्यावेळेस police विभागाची खात्री पडली की मागणी योग्य, म्हणजे मागणी केलेली आहे, तक्रार योग्य आहे, त्यावेळी पोलिसांनी सापळा रचला आणि प्रत्यक्ष त्या ठिकाणी हँडओव्हर करताना कॅश त्या आरोपीला पकडण्यात आलेला आहे. आणि मग याच्यामध्ये तीन लोकांना अटक झालेली आहे. एक ती महिला आहे, दुसरा हा रिपोर्टर tusharkharat आहे आणि तिसरा एक अनिल सुभेदार आहे. आता या सगळ्यांचं जे काही या सगळ्यांनी मिळून हा कट रचला याचे सगळे पुरावे सापडले. यांचे व्हॉट्सअप कन्व्हर्सेशन सापडलेले आहेत, यांचे दीड दीडशे फोन आहेत, ते फोन सगळे सापडलेले आहेत आणि कशा प्रकारे कट रचला हे लक्षात आलेलं आहे. पण दुर्दैवाची गोष्ट पुढची आहे आणि ती गोष्ट अशी आहे की याच्यामध्ये थेट या सगळ्यांशी पूर्णपणे संपर्कात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे लोक दिसतात. पुराव्यानिशी सांगतो, पुराव्यानिशी. या ठिकाणी प्रभाकरराव देशमुख थेट याच्यामध्ये शंभर वेळा या तिन्ही आरोपींशी बोललेले आहेत आणि व्हिडिओज त्यांच्याकडे गेले आहेत, त्यांच्याकडनं उत्तर आलेलं आहे. पण त्याहीपेक्षा त्याहीपेक्षा मला जसं वाईट वाटतं, मी काय त्यांच्यावर आरोप करत नाहीये, पण त्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे. ते म्हणजे आदरणीय सुप्रियाताई सुळे आणि या सभागृहाचे सदस्य श्री रोहित पवार यांचे यांचे कॉल्स tusharkharat आणि यांच्या विरुद्ध जे व्हिडिओ केलेले आहेत ते व्हिडिओ केल्यानंतर त्यांनी यांना पाठवले आहेत. पण
उत्तर होऊ दे, उत्तर होऊ दे.
नाही, मी तुमच्यावर आरोपच केलेला नाही, आता याची चौकशी होईल. पण कुठेतरी हे चाललं काय आहे? आम्ही आम्ही एखाद्याला आमच्या आपण राजकीय शत्रू नाही आहोत, आपण राजकीय विरोधक आहोत, पण अशा प्रकारे कोणाला जीवनातनं उठवून टाकायचं, अशा प्रकारची कॉन्स्पिरसी जर या ठिकाणी होत असेल तर हे चुकीचं आहे.
khandani प्रकरणात dahiwadi पोलिसांनी ताब्यात घेतलेले अजित पवार हे dahiwadi कॉलेज दहिवडीच्या महाविद्यालयीन विकास समितीचे सदस्य आहेत. पाणी फाउंडेशनमध्ये देखील अजित पवार यांनी काम केलं आहे. मात्र अजित पवार हे khandani प्रकरणात सहभागी असतील असं आजपर्यंत कुणालाही वाटलं नाही. dahiwadi पोलिसांनी khandani प्रकरणातील आरोपींच्या संभाषणाची कॉल डिटेल्स सीडीआर प्रणालीद्वारे मिळवून आजपर्यंत या प्रकरणात सहभागी असलेल्या प्रत्येकाला ताब्यात घेऊन अटक केली आहे. याच प्रकरणाच्या अनुषंगाने अजित पवार यांच्याबाबत असलेल्या संशयावरून dahiwadi पोलिसांनी सध्या त्यांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं असल्याची माहिती मिळत आहे.